नमस्कार, मी Anuradha Tambolkar. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण एक आपली संस्कृती आणि आपले सणवार ही एक सिरियल सुरू केली. ह्याच्यामध्ये माझा हेतू हाच आहे की आपले जे सणवार आहे, आपली जी संस्कृती आहे, ह्याची माहिती सगळ्यांना असली पाहिजे. कारण काय असतं की प्रत्येक गोष्ट आपल्याला, प्रत्येक पूजा आपल्याला करणं शक्य नसतं, कारण तुम्ही मंडळी खूप बिझी आहात. तुम्हाला नोकरीला जावं लागतं, घरातलं बघावं लागतं, मुलं बाळं, घरातले सगळे सणवार बघावे लागतात आणि मग अशा वेळेला तुम्हाला खूप वेळ मिळतो असं नाही. परंतु प्रत्येकाला आपल्या संस्कृतीमधले सणवार, नंतर जे काही आपले व्रतवैकल्य आहेत त्याच्याबद्दल थोडीशी तरी माहिती असावी असं मला वाटतं आणि म्हणून सगळा हा अट्टहास. आपण आतापर्यंत बरेच असे व्हिडिओज केले आहेत आणि सगळ्यांना ते खूप आवडले आणि त्याकरता प्रथम सगळ्यांना मला धन्यवाद द्यायचे की आपले हे व्हिडिओजसुद्धा तुम्ही अतिशय आनंदाने बघता आणि त्याच्यावर मला अतिशय छान अभिप्राय देता. आजचा जो व्हिडिओ आहे ना तो आपल्या श्रावण महिन्यातल्या अमावस्येबद्दल आहे, म्हणजेच पिठोरी अमावस्या. श्रावण महिना धामधुमीत गेला. कोणाकोणाकडे लेकीची किंवा सुनेची पहिली मंगळागौर असेल, श्रावणी शुक्रवार असतील, नागपंचमी आहे, नारळी पौर्णिमा आहे, बंधुराज आपल्याकडे राखी बांधायला आले असतील. सगळ्यांनी श्रावण महिना उत्साहामध्ये साजरा केला आणि हा हा म्हणता श्रावणाची अमावस्या सुद्धा आली. पण ही श्रावण अमावस्या म्हणजे पिठोरी अमावस्या म्हणून ओळखली जाते. तसंच या दिवशी बैलपोळा असतो आणि मुख्य म्हणजे मातृदिन सुद्धा असतो. तुम्हाला माहिती आहे, आपल्या संस्कृतीमध्ये सुद्धा मातृदिन हा साजरा केला जातो आणि ही श्रावणातली अमावस्या म्हणजेच पिठोरी अमावस्या म्हणजेच मातृदिन आहे की नाही. किती आपल्या संस्कृतीमध्ये प्रत्येक गोष्टीला महत्त्व दिले. आता पिठोरी अमावस्येला पूजा कशी करायची ह्याबद्दल एक आपण एक 2-3 वर्षापूर्वी छान व्हिडिओ केलाच आहे, तो तुम्ही नक्की बघा. पण पिठोरी अमावस्या म्हणजे नक्की काय, तर या दिवशी 64 योगिनींची पूजा केली जाते आणि ही पूजा आपल्या वंशवृद्धीकरता आणि आपल्या मुलाबाळांना दीर्घायुष्य मिळण्याकरता आवर्जून ही प्रत्येक घरी पूजा केली जायची. पूर्वी ज्यांच्याकडे गणपती यायचा की नाही त्यांच्या घरी ही पूजा केलीच जायची. आता काही कारणामुळे सगळ्यांच्याच घरी ही पूजा केली जाते असं नाही, परंतु तरीसुद्धा त्याबद्दल थोडीशी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या दिवशी नैवेद्य करण्याची सुद्धा प्रत्येकाकडे पद्धत वेगळी असते बरं का. काही जणांकडे पूर्णावरणाचा स्वयंपाक केला जातो, तर काही जणांकडे तांदूळाची खीर आणि पुऱ्या याचा बेत केला जातो, म्हणजेच नैवेद्य केला जातो. आता ही पूजा कशी करायची, तर बऱ्याच जणांकडे काय पद्धत असते माहिती की दिवसभर उपवास करायचा, मग संध्याकाळी पुन्हा सुचिरभूत म्हणजे आंघोळ वगैरे करून मग नंतर योगिनींची पूजा करायची. परंतु काही जणांकडे आपण सकाळी देवाची पूजा करतो की नाही, त्याच वेळेला योगिनींची पूजा सुद्धा केली जाते. आता योगिनी कशा करायच्या किंवा योगिनी कशा काढायच्या त्याबद्दल आपण थोडंसं बघूया.
हल्ली योगिनीचे कागद सुद्धा बाजारामध्ये मिळतात आणि तसे जसे आपण जिवतीचा कागद मिळतो की नाही तसंच समजा तुम्ही बाजारात गेलात तर जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे योगिनीचा कागद मिळतो, त्याची पूजा केली तरी सुद्धा चालू शकते. किंवा काही आपण हाताने सुद्धा, आपण त्या व्हिडिओमध्ये दाखवलंय बघा, हाताने सुद्धा योगिनी कागदावर काढून त्याची पूजा केली तरी सुद्धा चालू शकते. परंतु पूर्वी असं नव्हतं बरं का. पूर्वी या 64 योगिनी पिठाने काढल्या जायच्या आणि म्हणून त्याला पिठोरी अमावस्या म्हणत असतील असं आपलं मला वाटतं. याशिवाय योगिनींची पूजा आणखीन कशा पद्धतीने करतात हे आपलं पुस्तक ज्या वेळेला मी लिहिलं की नाही त्यावेळेला अनेक जणांना भेटले होते. त्यातल्या काही जाणकारांनी मला एक माहिती दिली होती, ती माहिती सुद्धा मी तुम्हाला आता सांगते बरं का. काही नाही, आपण नेहमीसारखा चौरंग मांडतो तसा चौरंग मांडायचा, त्यावर वस्त्र घालायचं, बाजूने फुलं वगैरे मांडायची, नंतर उजव्या हाताला गणपतीची सुपारी म्हणून प्रतिष्ठापना करायची, त्याची पूजा करायची, त्याला फूल दुर्वा व्हायच्या, त्याला गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. त्या चौरंगावर 7 शक्ती देवतेंची प्रतिष्ठापना करायची. कुठल्या देवता माहिती आहे? ब्राह्मी, महेश्वरी, वैष्णवी, वराही, कौमारी, इंद्राणी आणि चामुंडा या 7 शक्ती देवतेंची सुद्धा या दिवशी पूजा केली जाते. तसंच एक कलश घ्यायचा, कलशामध्ये पाणी घ्यायचं, त्यात आपण नेहमी टाकतो तसं रुपया, सुपारी, दुर्वा, फूल असं त्या कलशामध्ये घालायचं, त्याला हळदी कुंकाने त्याच्यावर स्वस्तिक काढायचं, त्याच्यावर एक ताम्हण ठेवायचं, ताम्हणामध्ये तांदूळ घ्यायचे आणि त्या तांदूळामध्ये 64 सुपाऱ्या योगिनी म्हणून ठेवायच्या आणि त्या 64 योगिनींची आपण पंचोपचारे किंवा षोडशोपचारे पूजा करायची. ही पूजा आपण आपल्या वंशवृद्धी करता आणि आपल्या घरातील सर्व बाळांना उदंड आयुष्य मिळण्याकरता करत असतो. म्हणूनच या दिवशी मातृदिन सुद्धा साजरा केला जातो. ही पिठोरी अमावस्येची जी पूजा आपण करतो की नाही त्याच्या मागे सुद्धा एक पौराणिक कथा आहे. ती कथा अशी, खूप खूप वर्षापूर्वी विदेहा नावाची एक स्त्री होती आणि तिला ज्यावेळेला बाळ व्हायचं तर नेहमी श्रावण अमावस्येच्या दिवशी त्याचा मृत्यू व्हायचा. त्यामुळे ती खूप मनाने खचली होती. त्या अवस्थेमध्ये तिला खूप नैराश्य आले आणि ती घरातून बाहेर पडली. नंतर तिने कठोर तपश्चर्या केली. त्यावेळेला तिला 64 देवतांनी दर्शन दिलं आणि त्यामुळे त्या देवतांच्या कृपेने तिला 8 पुत्र झाले आणि मुख्य म्हणजे ते सगळे दीर्घायू झाले. आणि म्हणून तेव्हापासून ही पिठोरी अमावस्येची पूजा केली जाते. अशी एक पौराणिक कथा मला कळली होती, ती तुम्हाला सांगितली. परंतु आपण आपल्या भारतीय संस्कृतीचा विचार केला तर त्यामागची विचार संस्कृती जी आहे किती समृद्ध आहे, जे प्रत्येक गोष्टीचा ते त्यामागे विचार केला आहे. म्हणूनच आपल्या सणवारांबद्दल आपल्याला माहिती असली पाहिजे. आता समजा जर तुम्हाला पिठोरी अमावस्येचा कागद आणणे, त्याची पूजा करणं नाही जमलं, काही हरकत नाही. आपण मनोभावे देवाची पूजा केली आणि आपल्या आपल्या मुलाबाळांना तसंच सगळ्यांच्या मुलाबाळांना दीर्घायुष्य मिळण्याकरता तसंच सगळ्यांना वंशवृद्धी मिळण्याकरता आपण देवाजवळ जर मनोभावे प्रार्थना केली तर देव आपली प्रार्थना नक्की ऐकेल आणि सगळ्यांच्या घरी आनंदी आनंदी होईल.
आहे की नाही? म्हणून आपण पिठोरी अमावस्येची सगळे मिळून पूजा करूयात आणि सगळ्यांना दीर्घायू चिंतूयात. असे माहितीपूर्ण व्हिडिओ ऐकण्याकरता आणि बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.